सर्वांना गुड मॉर्निंग. चला या लाईव्हमध्ये पटापट. झालं का चहा पाणी? चहा पाणी झालं असेल तर चला लाईव्हमध्ये या, कारण का आजचा दिवस खूप विशेष आहे, विशेष एकदम. तुम्ही म्हणाल की विशेष म्हणजे काय, आणि विशेष हे तुम्हाला संध्याकाळी रात्री लाईव्हमध्येच कळणार. तर आता सध्या लाईव्हमध्ये या पटापट. दूध तापवते मी, दुधाची पिशवी आणली दाजीनी, दूध तापवते. तोपर्यंत लाईव्हमध्ये या तुम्ही. हाय, गुड मॉर्निंग. चला या पटापट लाईव्हमध्ये. चला लाईव्हमध्ये या. कोण कोण आहे प्लीज लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा प्लीज, बोला. चला या लाईव्हमध्ये प्लीज, पटापट या लाईव्हमध्ये, बोला. गुड मॉर्निंग सर्वांना. चहा पाणी झालं का सर्वांचं? चला बोला. आणि आज आमच्या गावात खास व्यक्ती येणार आहे. खास म्हणजे एकदम खास. ते खास व्यक्ती कोण आहे ते कळणार तुम्हाला संध्याकाळी लाईव्हमध्ये. तर आज संध्याकाळी 9 वाजता लाईव्हमध्ये जरूर या. घसा घुसला, थंडी, गळा दुखत आहे माझा.
साहेब खात असते का? साहेब खात असते की नाही? पाणी त्याला म्हणा यादी पण बोला प्लीज, प्रश्न करा कमेंट बॉक्समध्ये. मला कसं कळेल कोण कोण आहे लाईव्हमध्ये? वैभव सुर्वे, हाय हाय दादा, वैभव दादा हाय. बोला, कोण्या गावावरून बोलत आहे? प्लीज गावचं नाव सांगा आणि गुड मॉर्निंग, सर्वात आधी गुड मॉर्निंग. बोला वैभव भाऊ, बोला. गुड मॉर्निंग तुम्हाला, शुभ सकाळ. या चहा घ्यायला, चहा करत आहे मी, चहा घ्यायसाठी या. बोला सर्वजण प्लीज, पटापट बोला. बोला. हाय ताई साहेब, प्ले गेम. हाय भाऊ, बोला. नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात? चहा पाणी झालं का? लाईक केले ताई, धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुम्ही सकाळी सकाळी आमच्या लाईव्हला आले आणि लाईकसुद्धा केले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज संध्याकाळीसुद्धा मात्र 9 वाजता लाईव्हला या, प्रेझेंट राहा.
झाला का चहा? चहा सुरू आहे. हे बघा, चहा सुरूच आहे. हे चहा बनत आहे. या चाय घ्यायला गरम गरम. अनिल भाऊ, हो. हा, बोला अनिल भाऊ. हा, आठवलं तुमचं नाव. तुम्ही नाव लिहून दिलं, धन्यवाद. हां, कारण की लक्षात नाही राहत म्हणून. आणि तुम्ही रेग्युलर लाईव्हला सुद्धा येत नाही ना, त्यामुळे. आणि जे रेग्युलर लाईव्हला येतात ना, बस त्यांचे ते फोटो वगैरे काही चित्र वगैरे असते ना DPमध्ये, ते ओळखूनच मी ओळखते मग नाव. जसं की बाजीराव भाऊ येतात रेग्युलर लाईव्हला रोज संध्याकाळी रात्री 9 वाजता. संजय भाऊ येतात, ललिताताई येतात, वैशालीताई येतात आणि दोन वैशालीताई आहेत आणि एक जयश्री आहे आणि कोण आहे, दिव्या आहे. खूप सारे आहेत लाईव्हमध्ये जे रेग्युलर येणारे आहेत. तर त्यांचे नाव बघा एकदम तोंडीपाठ झालेले आहेत माझ्या. म्हणजे लगेच त्यांचं असं फोटो वगैरे काही त्यांचं DP वगैरे बघितला ना त्यांच्या चॅनलवरती की लगेच मला आठवते की कोण आहे म्हणून. तर ललिताताई 2-3 दिवस झाले बरं नव्हतं त्यांना, ते ॲबसेंट होत्या. आज आता रात्री आल्या होत्या, खूप वेळ रात्री गप्पा केल्या आम्ही. बोला अनिल भाऊ, चहा पाणी झालं का? घरचे सर्व कसे आहेत? ऊसाचा रस पेजावं. तुम्ही अकोल्यात आहे ना ताई? अकोल्यावरून आहे ना ताई? हो दादा, अकोल्यावरूनच आहे मी. धन्यवाद, तुम्हाला आठवण आहे मी अकोल्यावरून आहे. <laughs> अकोल्यावरूनच आहे मी, अकोल्याला राहते. आणि तुम्ही मुंबईमधून आहे मला असं वाटतं, तुम्ही सांगितलं होतं कोर्टामध्ये जायचं आहे की काय, हो ना, बरोबर ना? साखरचा डब्बा द्या होता तुम्ही. त्यातलं हे पिऊन घ्या ना, ते काय म्हणतात तर रस. करा बंदच करा तो. बोला सर्वजण पटापट. करा न बंद, फळफळ करू राहिला गॅस, ठेवा झाकण. घरचे सर्व बरे आहेत. अच्छा, हो का दादा? काळजी घ्या, ऊन तापत आहे आता, खूप ऊन तापत आहे. स्वतःची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या, मुलाबाळांची, कारण की उन्हाळा खूपच तापत आहे. आणखी आता 2-3 दिवस आहे ना, खूप ऊन तापणार आहे सांगितलेलं आहे. पेपरमध्ये सुद्धा आलं की ऊन जास्त तापणार 2-3 दिवस, उन्हाचा पारा वाढणार म्हणून. अगदी बरोबर आहे ताई. हो.
हो, माझ्या लक्षात आहे ना, तुम्ही सांगितलं होतं की तुम्ही ॲडव्होकेट आहे आणि कोर्टामध्ये जायचं आहे आता, हायकोर्टामध्ये ड्युटी असते वगैरे वगैरे. लक्षात आहे माझ्या, फक्त नावच लक्षात नव्हतं. कारण की तुम्हाला बघा आता 1-2 आठवडे झाले यायला लाईव्हमध्ये, तुम्ही मागच्या आठवड्यामध्ये आले होते म्हणून तरी मला लक्षात आहे. चला पटापट बोला सर्वजण प्लीज. बघा अनिल भाऊ खूप छान बोलत आहे, तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये बोला, माहिती द्या, गावचं नाव सांगा, कोण्या जिल्ह्यामध्ये राहता, कुठं राहता आणि आमचे शॉर्ट व्हिडिओ बघता की नाही, आवडतात की नाही तुम्हाला ते सुद्धा सांगा. नाही आवडले तर काही हरकत नाही, तुम्ही सांगू शकता की आवडले नाही म्हणून, आम्हाला राग वगैरे काही येणार नाही. तुम्ही पण काळजी घ्या. हो दादा, मी सुद्धा काळजी घेते, कारण की मला माहिती आहे उन्हामुळे खूप त्रास होतो. बिमार पडला की बापरे बाप, आणि ते दवाखान्यामध्ये जाऊन बसणं तर मला बिलकुल आवडत नाही. त्यामुळे आणि उन्हामुळे खूप तब्येत खराब होते. शरीरातलं पाणी एक वेळा जर कमी झालं ना तर बापरे बाप, मग उलट्या, चक्कर, बीपी लो, सर्वच आजार एकसाथ येऊन जातात. त्यामुळे मी रोज सकाळी ताक घेत असते. हे बघा, ग्लास भरून ताक घेते, दिसलं? रोज ताकाची पुडी आणतात दाजी, हे रोज घेत असते मी. खडी साखर संपलेली आहे, नाहीतर मी याच्यामध्ये खडी साखरसुद्धा घेत असते, कारण की मी चहा वगैरे काही पित नाही. चहा फक्त दाजीच घेतात आणि मुलं पण चहा नाही घेत. आम्ही ताकच घेतो आम्ही सकाळी सकाळी उन्हाळ्यामध्ये. आणि ग्लाससुद्धा छोटा नाही आहे, खूप मोठा आहे. अच्छा, अमरावती कोर्ट येथे 8 तारीख आहे. हो का? अमरावतीला कोर्टामध्ये तुमची 8 तारीख आहे. अच्छा, छान छान. मला सुद्धा खूप इच्छा होती दादा वकील बनायची, पण काय करणार, घरची परिस्थिती, आई वडील मोलमजुरी करणारे, शिक्षणामुळे मात खाल्ली. तरी असो, तरी असं वाटते की चला आपण तरी पण कोणापेक्षा कमी नाही आहे. आपल्यामध्ये आहेत जे गुण आहेत तेच खूप आहेत. हो ना, बरोबर ना? चला पटापट कमेंट करा सर्वजण.
सकाळी सकाळी खाली पोट ताक जर पिलं ना तर खूप खूप आजार दूर होतात. सर्वांना सांगत आहे, रोज सकाळी ताक प्या, खूप छान वाटते. त्याच्यानंतर 9-10 वाजेपर्यंत काहीच खाऊ नका. एक ग्लास जर ताक पिले ना रोज सकाळी तर खूप छान. हो ना ताई. अकोल्याला कोर्टामध्ये आले ना दादा तर नक्की सांगाल आम्हाला. हम्म? काय प्रतीक्षा बाबाचा फोन झाला का पाय, नाही तर तो मला लाईनावाला झाला असेल तर तिथं दुसरा चार्जिंग लाव. चला इकडे लाव ना हिटरच्या इथं खाली असेल तर दुसरं चार्जर दे ना पांढरं चालू आहे ते. ते हिटर काढलं असेल ते चार्जिंग लावून दे.
आहे ना?
आ
हॉटस्पॉट घेतलेला आहे का?
हो, बाबाच्या फोनातलं. चला बोला पटापट, चला सर्वजण लाईव्ह मध्ये या.
झाले सगळे.
काय
काय?
कलायचं चार्जिंग आहे का? अरे तू आला लाव ना हिटरच्या तिथं, जाऊ दे खाली लाईन.
नाही. पप्पाचा लावलेला आहे ना. ते पप्पाचं चार्जिंग.
हिटर कुठं लावतो आपण? चार्जर दुसरं घे ना.
नाही, ते लागत नाही, ते चार्जिंग काहीच नाही होत.
ते नव.
हम्म. पाहिजे ना, काल दिवसभर लावून.
हो नक्की सांगेल. हो हो नक्की सांगा दादा. आणि चला पटापट या लाईव्हला सर्वजण, प्लीज लाईक करा, बोला. ते साखरेचा डबा तिकडे ठेवतो.
मुलांची परीक्षा आहे का ताई? मुलांची परीक्षा नाही दादा, मुलींची परीक्षा तर झाली माझ्या. आता तिचं काय सुरू आहे दीदी? BBA करत आहे ती. सेकंड सेमिस्टर काय असं काहीतरी आहे सुरू आता तिचं. आणि पहिलं वर्ष झालेलं आहे, दुसरं वर्ष सुरू झालं. आणि त्यानंतर तिला MBA करायचं आहे. आणि मुलाची परीक्षा येणार आता. आणि मुलाच्या मागे तर दवाखाना सुरू आहे दादा माझ्या, कारण की त्याचा पायच खूप दुखत आहे. बोला प्लीज, पटापट बोला. कोणाला बोलली तू सकाळी?
त्यामध्ये कोटी खाली करतो.
बेटा.
कोटी लावून दे तिकडे. कोटी पाण्याची.
अरे वा, खूप छान. हो. <laughs> मुलगी माझ्या शिक्षणामध्ये खूप हुशार आहे दादा, अभ्यासात, कारण की तिची जिद्द आहे की MBA करायचंच म्हणून. बाय ताई, काळजी घ्या सर्वांनी. हो हो दादा, बाय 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 दादा. या संध्याकाळी लाईव्हमध्ये 9 वाजता. चला सर्वजण या लाईव्हला पटापट. चला बोला पटापट, चला लाईव्हमध्ये या. काय पडलं बाई? ते उचललं नाही का कॅना ते गोडी गिडी तिथून शिगडी पाणी घ्यायला जाता येत नाही तिकडे. बोला पटापट बोला.
चला, चहा पाणी झालं का सर्वांचं? चला या पटापट लाईव्हमध्ये. आणि आज रात्री 3 वाजता, 9 वाजता आमच्या लाईव्हमध्ये या, कारण की आज आमच्या गावामध्ये कोण येणार आहे हे तुम्हाला मी नक्की सांगेल. तर सांगेल म्हणजे तुम्हीच बघा. मात्र 9 वाजता नक्की या लाईव्हमध्ये. हो ताई, संध्याकाळी भेटू. हो दादा, हो हो, नक्की या.
बेटा, मला थोडं पण म्हणून करतो काय?
हा. का बरं?
साहेब भजे एवढे आणतात ते भोवनी कॉलेज नाही मला दुपारी.
बरं, आता पीठ चुरलं मी.
द्यायला मागतो.
पाहते आता, जास्त जर झालं तर फ्रीजमध्ये ठेवून दे. चला, लाईव्हमध्ये या पटापट सर्वजण. चला तर मग आपण संध्याकाळी भेटू 9 वाजता लाईव्हमध्ये सर्वजण. आणि आज कोण येणार आहे अकोल्यामध्ये, आमच्या गावामध्ये, तुम्ही बघा. संध्याकाळी लाईव्हला या मात्र 9 वाजता नक्की नक्की या. आणि ऊन खूप तापत आहे, काळजी घ्या स्वतःची, आईवडिलांची, मुलाबाळांची, सर्वांची काळजी घ्या. चला तर मग बाय, सी यू.